राज ठाकरेंचं हे वाक्य खरं होतंय. तुमच्यावर पण वरवंटा फिरेल. भाजपने सगळे बाहेरचे उपरे पक्षात घेतले. जुने बीजेपीचे कार्यकर्ते फक्त जय श्रीराम बोलायला सतरंजा उचलायला ठेवले आहेत. काँग्रेसवाले आज पूर्ण भाजप पक्ष चालवत आहे आणि मूळ भाजपवाले बोंबलत बसले. जे लोक जेलमध्ये खडी फोडत बसले पाहिजे होते ते उपमुख्यमंत्री, खासदार, विधानपरिषद आमदार, मंत्री बनवले भाजपने फक्त सत्ता मिळवण्यासाठी.
अरे, भाजप म्हणजे सत्तेसाठी काही करेल, काही पण करेल, कुठल्याही थराला जाईल.
त्यामुळंच सतरंजा उचलून कंटाळून थकलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी आता थेट भाजपविरोधातच सोलापुरात बंड केलं. त्यानंतर निखिल वागळे यांनी भाजपला कसे चिमटे काढले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आजचा जो विषय आहे तो खूपच इंटरेस्टिंग आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चक्क आपल्या पक्षाविरुद्ध बंड केलेला आहे. कार्यकर्त्यांचा प्रमुख रोष आहे, निष्ठावंत कार्यकर्त्यांचा, तो बाहेरून येणाऱ्या नेत्यांवर आणि कार्यकर्त्यांवर. हे निवडणुकीच्या तोंडावर आपल्या पक्षात येतात आणि निष्ठावंतांवर अन्याय करतात असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आम्ही काय आयुष्यभर सतरंज्या उचलायच्या का, असा प्रश्न हे कार्यकर्ते विचारतायत. कुठले आहेत ते कार्यकर्ते? हे कार्यकर्ते आहे सोलापूरचे, दक्षिण सोलापूर मतदारसंघातले हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेरच धरणं धरून बसलेले आहेत. त्यांची मागणी काय आहे देवेंद्र फडणवीसांकडे, की काही दिवसापासून एक चर्चा चाललेली आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही माजी आमदार आणि काँग्रेसचे माजी आमदार भारतीय जनता पक्षात येणार आहेत आणि थेट देवेंद्र फडणवीसांचा याला आशीर्वाद आहे. या माजी आमदारांना, राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या माजी आमदारांना रोखा, आमच्यावर अन्याय करू नका. आजपर्यंत आम्ही या आमदारांशी लढलो आहोत, आम्ही मेहनत करून आमचा आमदार दक्षिण सोलापूर मतदारसंघातून निवडून आणलेला आहे. सुभाष देशमुख हे भाजपचे आमदार आहेत दक्षिण सोलापूर मतदारसंघात. सुभाष देशमुख हे पहिल्यापासून भाजपसोबत राहिलेले आहेत, त्यांनीही खूप मेहनत घेतलेली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही जर या धरणाचे फोटो पाहिलात गुगलवर जाऊन, कुठेही जा आणि सोलापूर BJP धरणं असं टाका, तुम्हाला ते फोटो येतील. या धरणाचे जर फोटो पाहिलेत तर तुम्हाला असं दिसेल की यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी काळ्या टोप्या घातलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे, भाजपचा तर काही पोशाख नाही, कार्यकर्त्यांनी या काळ्या टोप्या कशाला घातल्या? एक तर निषेध म्हणून घातल्या असाव्यात किंवा अशी काळी टोपी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक घालतात, तो त्यांच्या पोशाखाचा भाग आहे. हे कार्यकर्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मूळ कार्यकर्ते आहेत.
काय झालंय तुम्हाला सांगतो. आता महापालिका निवडणुकांचं वारं हळूहळू सुरू झालं. देवेंद्र फडणवीसांनी आपला जुनाच फॉर्म्युला वापरायचं ठरवलेलं आहे की इतर पक्षातले प्रभावी जे नेते आहेत ते जास्तीत जास्त आपल्या पक्षात यावेत आणि त्यांचा फायदा आपल्याला व्हावा. सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य आहे पूर्वीपासून, काही भागात काँग्रेसचंही प्राबल्य आहे. त्यामुळे सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे, जे आता देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातले आहेत, पूर्वी ते काँग्रेसबरोबर सुद्धा होते, तर त्या जयकुमार गोरेंनी एक असं ऑपरेशन कमळ आयोजित केलं. सोलापूरमधले जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, लक्षात घ्या, शरद पवारांचे सुद्धा नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक भाजपवाले फोडतायत. म्हणजे किती गंमत आहे बघा. अर्थात शिंदेच्या शिवसेनेचेही लोक त्यांनी फोडलेले आहेत. कुठूनही लोक आपल्याकडे घ्या ही त्यांची नीती आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार बबनराव शिंदे, राजन पाटील, यशवंत माने आणि काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये घेण्याची त्यांनी सोय केली. पण जेव्हा ही बातमी या सोलापूरच्या कार्यकर्त्यांना कळली, दक्षिण सोलापूर मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना कळली, तेव्हा त्या कार्यकर्त्यांना धक्का बसला. मुद्दा हा आहे की अखेर भाजपमधल्या शिस्तबद्ध संघाचा आदेश मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अशा प्रकारे पक्षाविरुद्ध बंड करायचं ठरवलं. त्याला शांत केलं जाईल याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. फडणवीसांचा निरोप आला की ते शांतही बसतील, पण त्यांनी आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. आता खूप झालं, सहनशक्ती संपली, बरोबर आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांची ही जी भावना आहे ही भावना मी समजू शकतो, कारण त्यांनी खूपच सहनशक्ती दाखवलेली आहे. 2014 पासून ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात ते लढले त्यांच्या बहुसंख्य नेत्यांना इथे आमंत्रण देऊन बोलवण्यात आलं, मंत्रिपदं मिळाली, खासदारक्या मिळाल्या, पण भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना काहीही फारसं मिळालेलं नाही, हे लक्षात घ्या. आज देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे लोक कोण आहेत तर बघा, एका बाजूला प्रवीण दरेकर, दुसऱ्या बाजूला प्रसाद लाड. प्रसाद लाड पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, प्रवीण दरेकर पूर्वी शिवसेना आणि मनसेमध्ये होते, म्हणजे दोघंही भाजपचे नाहीत. देवेंद्र फडणवीसांचे उजवे डावे जे आहेत ते भाजपच्या बाहेरून आलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना, म्हणजे मूळचे जे संघाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना गृहीतच धरलेले आहे की हे जाणार आहेत कुठे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही जर बघितलं तर गेल्या 10 वर्षात सगळ्यात मोठा जो अन्याय झालेला आहे तो भाजपचे प्रवक्ते असलेल्या माधव भंडारी आणि केशव उपाध्ये या लोकांवर. हे दोघं जाणारच कुठे, हे फुल टायमर आहेत, हे पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत, संघाशी त्यांची निष्ठा आहे, त्यामुळे त्यांना काहीही पद दिलं नाही तरी ते भाजपपासून दूर जाणार नाहीत.
मुळामध्ये हे दोघं निष्ठावान कार्यकर्ते, पूर्ण वेळ कार्यकर्ते, ज्यांना सतरंजा उचलणारे कार्यकर्ते म्हणतात, खरं तर दोघंही विधान परिषदेत, विधानसभेत कुठेही असायला हवे होते, पण फडणवीसांनी त्यांना अजिबात कोणतंही पद दिलेलं नाही. म्हणजे भाजपमध्ये कशा प्रकारे निष्ठावंतांवर अन्याय होतो ही दोन प्रातिनिधिक उदाहरणं आहेत. दक्षिण सोलापूरमध्ये आज जे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी धरणं दिलेलं आहे तो सगळा प्रवास आहे, लक्षात घ्या. तुम्ही एक लक्षात घ्या, भाजपने काय केलं? भाजपने असंख्य काँग्रेस नेते आयात केले ज्यांच्यावर गंभीर आरोप केले. अशोक चव्हाण आदर्श घोटाळ्याचा आरोप, अजित पवार 70,000 कोटीचा आरोप मोदींनी पण केला, लगेच पक्षात घेतलं, उपमुख्यमंत्री पद दिलं. पण तेवढी किंमत कधीही भाजपमधल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना मिळाली नाही. महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका जिंकण्यासाठी भाजपवाले कुणालाही आपल्या पक्षात घेतील, आपले हायकमांडचे लोक कुणालाही घेतील आणि आपल्यावर अन्याय करतील, अशी भीती या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटते आहे. मित्रो, हे फार दुर्दैवी आहे. भाजपची जी काय अधोगती झालेली आहे, खरं तर भाजपकडे इतकं बहुमत आहे, याही वेळेला आहे, जवळजवळ 137 आमदार निवडून आलेले आहेत. लोकसभेला त्यांना फारसं यश मिळालं नाही, तरीसुद्धा इतर मित्रपक्षांच्या तुलनेमध्ये जास्त यश मिळालं. पण दरवेळेला निवडणुका जिंकण्यासाठी इतर पक्षातून म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीतून नेत्यांना आपल्याकडे घ्यायचं, मग त्यांच्यावर काही आरोप असू दे. आता हे सुद्धा सोलापूरचे राष्ट्रवादीचे माजी आमदार जे आहेत, बबनराव शिंदे, राजन पाटील किंवा काँग्रेसचे दिलीप माने, यांच्या पाठी ईडी लागू शकते, CBI लागू शकतं, अशी भीती त्यांना वाटते, म्हणून ते भाजपमध्ये येत आहेत. जी भीती वाटून अजित पवार आले, अशोक चव्हाण आले की आम्हाला वाचवा, आम्हाला वाचवा, काका आम्हाला वाचवासारखं भाजपवाले हो आम्हाला वाचवा, अशी यांची आरोळी आहे. या म्हणजे कोणत्याही परिस्थितीत येन केन प्रकारेण मी सत्ता मिळवीन असा फडणवीसांचा आटापिटा होता, हे लक्षात घ्या. आणि यामुळे भाजपचे निष्ठावंत, संघाच्या तथाकथित आदर्शावर विश्वास ठेवणारे जे कार्यकर्ते होते ते सातत्याने नाराज होत होते. ही साचत साचत गेलेली नाराजी आहे, जे आज दक्षिण सोलापूरमध्ये दिसतंय ना, ते महाराष्ट्राच्या अनेक भागात दिसू शकतं. अर्थात फडणवीस ते किती गंभीरपणे घेतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहतील. याचं कारण आता महायुतीतल्या पक्षांनी एकमेकाचे कार्यकर्ते पळवायला सुरुवात केलेली आहे. भाजप अजित पवारांचा पक्ष फोडतोय, भाजप शिंदेंचा पक्ष फोडतोय, त्यामुळे महायुतीमध्ये विसंवाद अधिकाधिक वाढला तर मला काय नवल वाटणार नाही. पण लक्षात घ्या, भाजपमधलं हे बंड जे आहे दक्षिण सोलापूरचं, हे छोटंसं दिसत असेल, पण भाजपमध्ये सगळं काही आलबेल नाही हे त्यावरून दिसतंय. कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, सत्तेसाठी कोणत्याही तडजोडी केल्या जात आहेत हेही कार्यकर्त्यांच्या मनाने घेतलेलं आहे. कार्यकर्त्यांनी बोंब मारलेली आहे, आरोळी ठोकलेली आहे, त्यांनी आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केलेली आहे. मुद्दा आहे की सतरंजी उचलणाऱ्या आम्हा कार्यकर्त्यांना न्याय मिळणार की नाही हा प्रश्न भाजपचे निष्ठावंत विचारतायत. तो फडणवीसांच्या कानापर्यंत पोचतोय की नाही हे आपण बघूया.